सह्याद्री टॉप 10 न्यूज या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी साक्षी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया अहिल्यानगर जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री टॉप 10 मध्ये. शहरातील बंगल्यामधून 3,07,000 रुपयांचे दागिने नेल्याप्रकरणी दाखल गुन्ह्यातील आरोपी अहिल्यानगर गुन्हे शाखेच्या पथकाने मध्य प्रदेश राज्यातून जेरबंद केलाय. त्याच्याकडून 5,85,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त केलाय. या आरोपीने अजून काही गुन्हे केले आहेत का याचा तपास पोलीस करत आहेत. संगमनेर शहरातील मालपाणी नगर येथे रुपेश मुरलीधर भालेराव यांच्या सुदर्शन बंगल्यावरील 6 डिसेंबर 2024 रोजी रात्री टेरेसचा कडीकोंडा तोडून अज्ञात चोरट्यांनी 3,07,000 रुपये किमतीचे सोन्याचे दागिने चोरून नेले होते. याबाबत शहर पोलिसात घरफोडीचा गुन्हा दाखल आहे. सदर गुन्ह्याचा जिल्हा पोलीस अधीक्षक राकेश ओला यांनी समांतर तपास करण्याचे आदेश गुन्हे शाखेला दिले होते. त्यानुसार पोलीस निरीक्षक दिनेश आहेर यांनी सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत थोरात, पोलीस अंमलदार संदीप पवार, फुरकान शेख, बाळासाहेब नागरगोजे, किशोर शिरसाट, अमृत आढाव, प्रशांत राठोड व अरुण मोरे यांचे पथक तयार करून गुन्ह्यातील आरोपीची माहिती व शोध घेण्याबाबत सूचना व मार्गदर्शन करून रवाना केलं होतं. नदीजोड प्रकल्पाच्या माध्यमातून राज्यातील तुटीच्या खोऱ्यात पाणी आणण्यासाठी केंद्र आणि राज्य सरकारला सदर प्रस्तावावर कार्यवाही सुरू झाल्याबाबत महाराष्ट्र पाणी परिषदेने समाधान व्यक्त केलं असून अनेक वर्ष रखडलेल्या तुटीच्या खोऱ्यातील प्रकल्पाची कामे निर्धारित वेळेत पूर्ण करण्याची अपेक्षाही परिषदेच्या सदस्यांनी व्यक्त केली आहे. महाराष्ट्र पाणी परिषदेची महत्त्वपूर्ण बैठक जलसंपदा विभागाच्या अधिकाऱ्यांसमवेत संपन्न झाली. या बैठकीस पाणी परिषदेचे ज्येष्ठ सदस्य डॉक्टर YR Jadhav, माजी मंत्री Annasaheb Mhaske Patil, DM More, DY Nalgikar, Vivek Apte, RM Landge, advocate AM Shaikh, प्राध्यापक NM Patil, पाणी परिषदेचे नियंत्रक प्राध्यापक BG Bholekar, जलसंपदा विभागाचे मुख्य अभियंता प्रकाश मिसाळ यांच्या उपस्थितीत संपन्न झाली. या परिषदेत महाराष्ट्र पाणी परिषदेने तयार केलेल्या प्रस्तावाचे सादरीकरण करण्यात आले. श्रीगोंदा तालुक्यातील पेडगाव येथील तरुणाने पत्नीच्या चारित्र्यावर संशय घेत पत्नीला लाकडी दांड्याने मारहाण करत हत्या केल्याची घटना शनिवारी रात्री उशिरा घडली आहे. भांडण सोडविण्याचा प्रयत्न करणाऱ्या स्वतःच्या आईलाही करण दिवटे याने बेदम मारहाण केली. प्रियंका करण दिवटे असे मारहाणीत मयत झालेल्या तरुणीचं नाव आहे. तर आशा नवनाथ दिवटे ही महिला जखमी झाली आहे. घटनेनंतर आरोपी पती हा स्वतःहून रविवारी पोलीस ठाण्यात हजर झाला असून या घटनेमुळे परिसरात प्रचंड खळबळ उडाली आहे.
महायुती सरकारने शेतकऱ्यांना कर्जमाफी करण्याचे आश्वासन दिले, मात्र या आश्वासनाचा सरकारला विसर पडल्याचं दिसून येत आहे. कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांना शेतकरी कर्जमाफीबाबत विचारले असता त्यांनी अजून 5 वर्ष जायची आहे, हा माझ्या अखत्यारीतला विषय नाही असे म्हणत शेतकरी कर्जमाफीबाबत उदासीनता दाखवली आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना खरेच कर्जमाफी होणार का याबाबत संभ्रम निर्माण झालाय. राष्ट्रवादी अजित पवार गटाचे नवसंकल्प शिबिर शिर्डीत पार पडले. शिबिराला उपस्थित असलेल्या राष्ट्रवादी अजित पवार गटाचे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांना माध्यमांशी शेतकरी कर्जमाफीबाबत विचारले असता ते पत्रकारांवर चांगले भडकले. येणारा काळ राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा असला पाहिजे हे आपण सर्वांनी लक्षात ठेवलं पाहिजे, असं सूचक विधान राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष अजित पवार यांनी केलंय. योग्य नियोजन केले तर येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीत आपल्याला नक्कीच फायदा होईल असंही सांगण्यात ते विसरले नाही. राष्ट्रवादी काँग्रेसच्या 2 दिवसाच्या नवसंकल्प शिबिराची सांगता रविवारी झाली. यावेळी मार्गदर्शन करताना अजित पवार यांनी पक्षाला कशा पद्धतीने पुढे न्यायचं आहे याचा कानमंत्र देताना इकडे तिकडे करणाऱ्या पदाधिकाऱ्यांना खडे बोल सुनावल्यात. सह्याद्री टॉप 10 मध्ये घेऊया छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. शेवगाव तालुक्यातील आंबा बागायतदारांच्या आशा पल्लवित झाल्यात. आंब्याच्या झाडाला यावर्षी भरभरून फुले आली असून आंब्याला मोठा बहर आला आहे. यावेळी येत्या हंगामात निसर्गाने साथ दिली तर आंबा उत्पादनात वाढ होण्याची अपेक्षा आहे. गेल्या काही वर्षाच्या तुलनेत यावर्षी जास्त प्रमाणात बहर आलाय. नागरिकांनी रस्ता सुरक्षा नियमांचे पालन केल्यास 70% रस्ते अपघाताचे प्रमाण कमी होईल. वाहतूक नियम पाळा, सजग व्हा, हेल्मेट घाला, सीट बेल्ट लावा, अपघात टाळा असं आवाहन उपप्रादेशिक अधिकारी DY Patil यांनी केलंय. अकोलेत रस्ता सुरक्षा जनजागृती अभियानांतर्गत उपप्रादेशिक कार्यालय श्रीरामपूर, अकोले पोलीस ठाणे, अकोले आगार तहसील विभाग व ड्रायव्हिंग स्कूल यांच्या संयुक्त विद्यमानाने शहरातून रस्ता सुरक्षा अभियानांतर्गत जनजागृती रॅली काढण्यात आली होती. सदर रॅलीमध्ये युवकांनी हेल्मेट घालून सहभाग नोंदवला. या रॅलीला उपप्रादेशिक अधिकारी पाटील, तहसीलदार डॉक्टर सिद्धार्थ मोरे यांनी हिरवा झेंडा दाखवला. रॅली अकोले बसस्थानक ते अकोले महाविद्यालयापर्यंत काढण्यात आली होती. रॅलीची सांगता अकोले महाविद्यालय येथे करण्यात आली.
अहिल्यानगर जिल्हा पोलीस आस्थापना मंडळाच्या बैठकीत सहाय्यक व पोलीस उपनिरीक्षक अशा 20 अधिकाऱ्यांच्या बदल्या करण्यात आल्यात. जिल्हा पोलीस अधीक्षक राकेश ओला यांनी गुरुवारी तसे आदेश काढले आहेत. कर्जतचे पोलीस निरीक्षक मारुती माळुक यांची कर्जत शाखेत बदली करण्यात आली आहे. पोलीस उपअधीक्षक कार्यालयातील पोलीस उपअधीक्षक गजेंद्र इंगळे यांची भिंगार कॅम्प पोलीस ठाण्यात तर कोतवालीचे सहाय्यक पोलीस निरीक्षक विकास काळे यांची संगमनेर तालुक्या पोलीस ठाण्यात बदली करण्यात आली आहे. लोकायुक्तांच्या आदेशाने नेवासेतील प्रमुख बाजारपेठेतील दुकानदारांनी अतिक्रमणाविरोधी पथक येताच स्वतःच्या हाताने अतिक्रमण काढून घेतलंय. त्यामुळे ज्ञानेश्वर मंदिराकडे जाणारा मुख्य मार्ग मोकळा झालाय. नेवासेतील प्रमुख बाजारपेठेतील खोलेश्वर गणपती चौक ते नगरपंचायत चौक या 200 मीटर मार्गावरील 82 दुकानांना सार्वजनिक बांधकाम खात्याने 10 जानेवारीपर्यंत अतिक्रमणे काढून घेण्याच्या नोटिसा दिल्या होत्या. लेखक संघ आणि आदिवासी समाज बांधवांच्या वतीने आयोजित पहिल्या राज्यस्तरीय आदिवासी साहित्य संमेलनाला अकोले तालुक्यातील राजूर या ठिकाणी आजपासून सुरुवात झाली आहे. राजूर सारख्या आदिवासी बहुल बाजारपेठेच्या गावात साहित्य संमेलन होण्याची ही पहिलीच वेळ आहे. MN Deshmukh महाविद्यालय राजूर येथे असणाऱ्या एक दिवसीय साहित्य संमेलनात परिसरातून मोठ्या संख्येने साहित्यप्रेमी उपस्थित होते. यावेळी ग्रंथदिंडी काढण्यात आली. त्यामध्ये युवक युवती आणि विद्यार्थ्यांचा उत्स्फूर्त सहभाग दिसून आला. अनेक आदिवासी बांधव पारंपरिक आदिवासी वेशभूषेमध्ये या संमेलनात उपस्थित होते. सह्याद्री टॉप 10 मध्ये इथेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा news 24 Sahyadri.
Sahyadri top 10 news या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news 24 Sahyadri.